नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Reva त्या गुंडाकडे गेलेली असते. तर शशिकांत तिला फोन करून सांगतो, तू जे काही करते ते जरा अलर्ट राहून कर. तेव्हा rama ही शशिकांतच्या मागे आलेली असते. तर Reva म्हणते की अलर्ट नेमकं काय काय करायचे असे विचारत असते. तेवढ्यात rama मागून येते आणि म्हणते की काय तुम्हाला काही हवं आहे का, चहा वगैरे. तेव्हा शशिकांतची तर बोलती बंद होते आणि चहा असे म्हणतो. तर rama म्हणते की काय हो, काय झाले? आणि ramaला तो म्हणतो की नको. तर Revaला वाटतं की मलाच म्हटला आणि Reva म्हणते की काय काय नको. तेव्हा शशिकांत तरी सुद्धा तिला हळूच म्हणतो की तू जे काही करते ते जरा सावध राहून कर आणि बाकी मी तुला नंतर बोलतो. Revaला मात्र काही समजत नसते की शशिकांत नेमकं काय म्हणतो ते. ती हॅलो हॅलो करत असते. तर शशिकांत ramaसमोर फोन कट करत. तर Reva ही त्या गुंडाला विचारते की काय रे, काय झाले, तुझ्या चेहऱ्याचा रंग इतका का उतरला? तेव्हा तो गुंड म्हणतो की काय, कुणाच्या, माझ्या चेहऱ्यावरचा रंग अजिबात नाही. अहो मॅडम, केव्हापासून मी तुमची वाट बघतो, कंटाळलो अगदी. आणि ते पैसे काढ, प-, बघताय काय, द्या पैसे म्हणून तो पैसे मागू लागतो. तर Reva लगेच त्याच्या हातामध्ये पैसे देते आणि परत मागे घेते. तर तो गुंड म्हणतो की मॅडम कशाला मस्करी करता, चला लवकर ते पैसे इकडे द्या. तेव्हा Reva म्हणते की मस्करी नाही करत, तू कुठे तोंड तर नाही उघडलेस ना, आणि जर उघडले असेल तर हे पैसे तू विसरायचे. तेव्हा तो गुंड म्हणतो की मॅडम मला काही वेड्या कुत्र्याने चावले का, मी सर्वत्र सांगत हिंडेन, तुमच्याबरोबर मी सुद्धा लटकेन, एवढी अक्कल मला आहे. आणि तेवढ्यात Akshay हे सर्व ऐकत असतो, परंतु त्याला काही उठता येत नसते, त्याला खूप त्रास होत असतो. तर लगेच तो गुंड म्हणायला लागतो की मगाशी आपल्या, तर Reva लगेच त्याची गचंडी धरते, बोलू सुद्धा नको, आरतीला मारायची सुपारी मी जर तुला दिली, हे जर तू कुठे बोललास तू तर जिवंत राहणार नाही, हे तुला कळले का? तर Akshay हे सर्व ऐकतो, त्याला तर खूप मोठा धक्का बसतो आणि तो लगेच म्हणतो की Reva तू आरतीला आमच्यापासून हिरावून घेतले, आता हा Akshay मुकादम तुला नाही सोडणार. आणि Akshayच्या डोक्याला लागल्यामुळे त्याला खूप त्रास होत असतो. तेव्हा Reva त्या गुंडाला म्हणते की तसंही मी तुला ramaला मारण्याची सुपारी दिली होती, तू तर आरतीला उडवलेस, मग आरतीला मारण्याचा ब्लेम तुझ्यावर आला, मी तर हात वर करणार. तेव्हा तो गुंड म्हणतो की ठीक आहे चालेल, आणि त्या पैसे इकडे द्या. आणि पैसे घेऊन गुंड आणि Reva तिथून निघून जातात. तर पंकज काका धावतच Akshay जवळ येतो आणि जावई बाप्पू उठा असे म्हणू लागतो आणि तोंडावर पाणी शिंपत असतो. तेवढ्यात Akshayला शुद्ध येते. तर पंकज काका म्हणतात की मी पंकज आहे. Akshayला उठायला खूप त्रास होत असतो, त्याच्या डोक्याला लागलेले असते. पंकज काका म्हणतात की जावई बापू लागले का आणि तुम्ही इकडे काय करता, मी पंकज आहे. तर Akshay विचारतो की तुम्ही इथे कसे? तेव्हा पंकज काका म्हणतात की ते तुम्हाला मी नंतर सांगतो, अगोदर तुम्ही इथून चला. आणि पंकज Akshayला हाताला धरून सावकाश घेऊन जातो आणि Akshayला खूप लागलेले आहे असे त्यांच्या लक्षात येते. त्यानंतर इकडे पार्वती आजी आर्थाला घेऊन ramaच्या रूममध्ये येते आणि ramaला आवाज देत असते. तर अभि पार्वती आजीला म्हणतो की आजी तू हे काय करतेस? तेव्हा आजी म्हणते की योग्य आहे तेच करते. आणि आजी ramaकडे आर्थाला देते. आजी म्हणते की आजपासून आर्थाची सर्व जबाबदारी तुझी आणि Akshayची.
तर तेवढ्यात सीमा सुद्धा आतमध्ये येते आणि सीमा rama ला खूपच आनंद होतो. rama लगेच खुश होऊन आई आजी म्हणते. तर आई आजी अभिला समोर म्हणते की मला वाटले होते की अभि आणि Reva मिळून अर्थाची खूप छान काळजी घेतील, पण माझी ती एक चूक होती. तेव्हा सीमा म्हणते की आई ओ. तर आजी म्हणते की सीमा, मला माहिती आहे की तुम्हाला माझा निर्णय आवडला नसेल, राग आला असेल, पण आता मला सुद्धा कळते rama आणि Akshay इतकी चांगली काळजी अर्थाची दुसरे कोणीही घेऊ शकत नाही. तेव्हा आजी अभिषेकला म्हणते की अरे अर्था तुझी आणि आरतीची मुलगी आहे आणि आता आरती नाही म्हणून ती आता तुझे आणि Reva चे नाव लावणार, पण सांभाळ जर करायचा असेल तर एक जबाबदारीची जाणीव हवी. मला आशा आहे की तुम्हाला त्या जबाबदारीची जाणीव एक दिवस येईल, पण तोपर्यंत मी माझ्या बिचाऱ्या अर्थाचे असे हाल नाही होऊन देणार. तेव्हा अर्था मात्र rama कडे बघून खूपच छान हसते. अभिला मात्र खूप राग येत असतो आणि शशिकांत हे सर्व दरवाजातून ऐकत असतो. तेव्हा rama ही खूप छान अर्थाला जवळ घेते, तर आजीला ते खूप छान वाटते. आजी रागाने अभिकडे पाहत असते. तर शशिकांत हे सर्व बघून विचार करतो की एकही काम व्यवस्थित होत नाही, या Reva ने सगळ्याची माती करून ठेवली. त्यानंतर इकडे पंकज काका Akshay ला घेऊन कावेरीच्या घरी येतात आणि मलमपट्टी वगैरे करतात. तेव्हा Akshay ला मात्र Reva ने जे काही त्या गुंडासोबत बोललेले असते की आरतीला मारण्याची सुपारी ही Reva नेच त्या गुंडाला दिलेली आहे, म्हणजे Reva मुळेच आरती गेली हे Akshay च्या लक्षात येते आणि सारखे त्याच्या डोक्यामध्ये तोच विचार येऊन Reva चा खूप राग येत असतो. तेव्हा कावेरी ही Akshay ला विचारत असते की जावे बापू आओ, तुम्हाला भूक लागली असेल, काहीतरी खाऊन घ्या आणि तुम्हाला इतके लागलेच कसे असे विचारते. रात्रभर तुम्ही त्या दुकानात अडकून पडले होते. तेव्हा पंकज काका म्हणतात आपलं जे Reva बरोबरचं प्रकरण झाले त्यानंतर मी Reva चा पाठलाग केला, तेव्हा Reva जिथे गेली होती तेव्हा तेथे मला हे जावई बापू दिसले, बेशुद्ध अवस्थेत होते. ते ऐकून कावेरी आणि मंगला मावशीला तर धक्काच बसतो. पंकज काका सांगतात की तिथून मी त्यांना हॉस्पिटलला नेले आणि पट्टी मलम वगैरे करून येथे घेऊन आलो. तेव्हा Akshay मात्र तोच विचार करत असतो, या बोलण्याकडे Akshay चे लक्ष नसते. तेव्हा सर्वजण जावई बाप्पू जावई बाप्पू करतात. तर मंगला मावशी जोराने Akshay च्या कानाजवळ येते आणि जावई बाप्पू असे जोरात ओरडते. तर Akshay भानावर येतो. तेव्हा पंकज मंगला मावशीला म्हणतो की काय ग, काय दणका आवाज आहे तुझा, तुझ्या आवाजाने काही पण होऊ शकते. तेव्हा मंगला मावशी हसते. Akshay ला म्हणते की जावई बाप्पू जरा खाऊन घ्या, आपल्याला औषधं घ्यायची, ही बघा औषधं, थोडंसं खाऊन घ्या. परंतु Akshay चे काही खायला मन होत नाही, Akshay शांतच असतो. तेव्हा मंगला मावशी म्हणते की काय झाले, कसला विचार करता. तेव्हा Akshay फक्त Reva Reva करत असतो. तेव्हा पंकज काका विचारतात की जावई बाप्पू ह्या Reva चे नम-, नेमकं काय प्रकरण चालले ते तरी सांगा. तेव्हा Akshay सांगायला तयार नसतो, मी आता नाही सांगू शकत. तर मंगला मावशी विचारते की सांगा ना जावई बाप्पू नेमकं तिने काय केले. तेव्हा Akshay म्हणतो की मी आता सविस्तर नाही सांगू शकत, फक्त इतके सांगू इच्छितो तिने काहीतरी खूप मोठा गुन्हा केलेला आहे.
कावेरी, मंगल मावशी आणि पंकज काका यांना तर धक्काच बसतो. पंकज काका म्हणतात की म्हणजे काय? आणि तेवढ्यात rama ही विचार करत असते की यांचा फोन मला अजून का आला नसेल आणि कसा येईल, फोन तर त्यांचा बंद आहे, पण तरी सुद्धा मी एकदा करून पाहते त्यांनी जर चालू केला असेल तर. तेव्हा Akshay हा पंकज काकांना सांगत असतो की मी तुम्हाला जेथे बेशुद्ध अवस्थेत सापडलो तेथे मी तिचे आणि एका गुंडाचे बोलणे ऐकले. तिने असा शब्द सांगायला लागतात तेवढ्यात रमाचा कॉल येतो आणि Akshay लगेच सांगायचा थांबतो आणि फोन घेतो. तेव्हा रमाला Akshay म्हणतो की बोल. तर rama विचारते की आओ कुठे आहात तुम्ही, तुम्ही मला कळवले का नाही, कसे आहात तुम्ही? तेव्हा Akshay म्हणतो की मला पंकज काका इकडे घरी घेऊन आलेत आणि मी बरं आहे, तू कशी आहे, तू बरी तर आहे ना, तू घरी व्यवस्थित पोहोचली ना? rama म्हणते की आओ मी ठीक आहे, मी घरीच आहे, तुम्ही ठीक तर आहात ना, तिकडे सगळं व्यवस्थित आहे ना, आणि तिकडे काय घडले रेवाचे? आणि तेवढ्यात Reva ही रमाच्या मागून येते आणि रमाच्या अंगावर हात ठेवते आणि रमाला विचारते की काय ग, कुणाशी बोलते माझ्याबद्दल? तर Akshay रेवाचे बोलणे ऐकतो. तेव्हा Akshay लगेच म्हणतो की तू rama रेवाशी काही बोलायला जाऊ नको, मी लगेच तिकडे येतो आणि बाय, लगेच फोन ठेव म्हणून Akshay फोन कट करतो. तेव्हा पंकज काका म्हणतात की जावे बापू, काही मदत लागली तर सांगा, ह्या वेळेला त्या रेवाला मी कायमचे गायबच करते. तेव्हा कावेरी म्हणते की अहो पंकज भाऊजी काय बोलता हे सर्व तुम्ही? तेव्हा मंगलमावशी म्हणते की अगं का कसे म्हणजे ती Reva इतकी त्रास देते तुला दिसत नाही का? तेव्हा मंगलमावशी म्हणते की ते सर्व राहून द्या आणि अक्षयला म्हणते की थोडंसं खाऊन घ्या. तेव्हा Akshay म्हणतो की नाही, मला आता घरी जायला हवे, मी आता घरी पोहोचणे मला खूप महत्वाचे आहे, मी लगेच निघतो. तेव्हा मंगलमावशी म्हणते की औषध घ्या आणि काही लागले तर आम्हाला फोन करा, स्वतःची काळजी घ्या. तेव्हा कावेरी म्हणते की सांभाळून जा. तर काका म्हणतात की सोडवण्यासाठी येऊ का? Akshay नाही म्हणतो आणि Akshay निघून जातो. तर कावेरीला अक्षयची खूप काळजी लागलेली असते आणि मंगलमावशी पंकज काकांना विचारते की काय झाले असेल. तेव्हा पंकज काका म्हणतात की अगं मलाच म्हणजे पूर्ण माहिती नाही, तू मला का विचारते, मी काय सांगू. त्यानंतर इकडे Reva रमाला विचारत असते की तू कुणाशी बोलते? तेव्हा rama म्हणते की नाही कुणाशी नाही. तेव्हा Reva तिला म्हणते की अगं rama तू कितीही स्मार्ट बनण्याचा प्रयत्न कर पण तितकी तू नाहीस, नक्की तू आणि Akshay मिळून काहीतरी करतात, म्हणूनच तुम्ही माझ्यापासून अर्थाला काढून घेतले. तेव्हा rama म्हणते की आम्ही आम्ही कशाला काय करू, तुला जे करायला हवे होते ते तर तू केले नाहीस, त्यामुळे अर्थ तुझ्यापासून लांब गेली आणि आई आजींनी अर्थाला परत आमच्या जवळ दिले. Reva म्हणते की कमॉन rama, अगं तुला हेच हवे होते की अर्था माझ्याकडे राहूच नाही. rama म्हणते की अगं ते तर आहेच, तुला अर्थाला सांभाळायला नाही जमणार, कारण Reva तुला स्वतःच्या चुकांचे खापर दुसऱ्याच्या डोक्यावर फोडायला सवय आहे. तुला आणि अभिदादांना निरर्थाची नीट व्यवस्थित काळजी घेता आली नाही म्हणून हे सर्व झाले, कारण तुम्हाला तुमच्या गोष्टी महत्वाच्या होत्या. तुला तुझी झोप महत्वाची होती हो की नाही? तुला इतकंच हवंय की अर्था तुझ्याकडे हवी, मग तू स्वतःला बदल. आम्ही जशी अर्थाची काळजी घेतो घेतली तशी तू सुद्धा घे, कदाचित आई आजी परत तुझ्याकडे अर्थाला देतील. तेव्हा Reva म्हणते की प्लीज मी काय करायचे काय करायचे नाही हे तू मला शिकू नकोस. आणि एनिवे Akshay कुठे आहे असे विचारते तर दिसत नाही तो. तर rama म्हणते की का, तुला काय करायचे? तर Reva हसून म्हणते मला काही करायचे नाही, पण बाहेर गेला का तो? तर rama म्हणते की हो बाहेरच गेले, भूषण दादा आहे ना त्यांना मदतीची गरज आहे, प्रॉब्लेम झाला काहीतरी, त्यांना भेटायला गेले, तुझी काही हरकत तर नाही ना? तर Reva म्हणते की माझी कशाला हरकत असेल, पण बरं झालं तू मला सांगितले ते. तर rama म्हणते की का? Reva म्हणते की हो, प्रश्न मी विचारला आणि उत्तर तू सांगायचे, तर साधे लॉजिक आहे ते, असे बोलून Reva बाहेर निघून जाते. तेव्हा rama मनात म्हणते की Reva तू नक्की काय घोळ घालून ठेवला हे आल्यानंतर मला आता कळेलच, खरंच लाज वाटते मला तुझ्याशी मैत्री केल्याची. आणि तेवढ्यात Akshay घरी येतो. तर अक्षयला लागलेले पाहून सीमा तर खूपच घाबरते आणि लगेच तिथे शशिकांत बसलेला असतो. शशिकांतला म्हणते की अहो याला लागले. तेव्हा सीमा म्हणते की भूषणला भेटायला गेला होतात, मला रमाने सांगितले. तेव्हा शशिकांत विचारतो की अरे बछड्या हे काय झाले, तुला कोणी मारले? तेव्हा Akshay मुद्दा म्हणतो की भूषण अडचणीत सापडला होता आणि त्याला आई तुला माहीतच आहे की तो कसा, त्याचे फ्रेंड सर्कल, त्याची लाईफस्टाईल, मी त्याला मदत करण्यासाठी गेलो होतो आणि तेव्हा हे लागले, आता मी ठीक आहे. तेव्हा सीमा म्हणते की कशाला कुणाला मदत करण्यासाठी गेला, तू बघितलेस ना तुला किती लागले ते. तेव्हा शशिकांत विचारतो की अरे बछड्या तू ज्या लोकांना मदत करतो ती लोक कोण आहेत, कोण आहे ते सांग ना. तर Akshay त्यांच्याकडेच बघत म्हणतो की आहेत माझी माणसं, ज्यांना आपुलकी माणुसकी कळते, तुम्हाला नाही कळणार. आणि Akshay सीमाला म्हणतो की rama आतमध्ये आहे ना? तर सीमा हो सांगते. तर Akshay लगेच आतमध्ये येतो. तर शशिकांत सीमाला रागवून म्हणतो की बघितलेस का कसा बोलतो, एकही संधी तो मला बोलण्याची सोडत नाही. आणि रूममध्ये rama ही अर्थाबरोबर गप्पा करत असते. तर Akshay आतमध्ये येतो. अर्थाला पाहून तर त्याला खूप आनंदच होतो. तेव्हा rama अक्षयकडे पाहते आणि तिला तर धक्काच बसतो. ती विचारते की तुम्हाला काय झाले, इतके कुठे लागले? तर Akshay म्हणतो की ते महत्त्वाचे नाही, अर्था येते कशी ते अगोदर सांग. rama विचारते की अहो तिकडे काय घडले आणि हे सर्व कसे झाले? तेव्हा Akshay म्हणतो की हळूहळू मी सांगतो. तेव्हा rama म्हणते की तुम्ही माझ्याशी बोला की हे नक्की कसे घडले. तेव्हा Akshay म्हणतो की सगळे सांगतो आणि लगेच तो इकडे तिकडे पाहत म्हणतो की रेवाच्या बाबतीत मला सर्व काही कळले. rama म्हणते की काय झाले? तर Akshay म्हणतो की योग्य वेळ आल्यानंतर मी तुला सर्व काही सांगेन, आता मी नाही सांगू शकत, यावेळी मला पूर्ण खबरदारी घ्यायची, ही बातमी कुठल्याही परिस्थितीत लीक होऊन द्यायची नाही मला. तेव्हा rama म्हणते की तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? तर Akshay म्हणतो की नाही rama, आजपर्यंत मी तुझ्यापासून काही लपवले नाही ना, आत्ता मला थोडासा वेळ दे, पुरावे गोळा करून दे, मी सर्व काही सांगतो. तेव्हा rama म्हणते की हे बघा तुम्ही स्वतःची काळजी घ्या, स्वतःला किती लागले. तेव्हा Akshay म्हणतो की हे सर्व नंतर, मला अगोदर सांग की अर्था येते कशी. तेव्हा rama म्हणते की आई आजींनी अर्थाची जबाबदारी परत आपल्याकडे दिली. ते ऐकून अक्षयला तर खूप आनंद होतो. rama सांगते की आई आजींना पटले की अभिदादा आणि Reva अर्थाची चांगली काळजी नाही घेऊ शकत म्हणून अर्थाला परत आपल्याकडे दिले. आता सर्व काही छान होईल. तर Akshay म्हणतो की अजून नाही, पण मी करेल सर्व छान, मला थोडासा वेळ दे. त्यानंतर इकडे शशिकांत रेवाला सांगत असतो की मला असे वाटते की अक्षयला आपल्या प्लॅनबद्दल कळले. तेव्हा Reva म्हणते की नाही बाबा, मला नाही असे वाटत की असे काही होईल म्हणून. तेव्हा शशिकांत म्हणतो की काय अगं, तू तर हे आयुष्यात पहिल्यांदा केले असेल, परंतु माझे कित्येक वेळेस असे करून झाले. तू मला एवढे सांग की तू त्या माणसासमोर तुझा स्वतःचा गुन्हा कबूल केलास का? तेव्हा रेवाला तिच्या माणसाबरोबर काय बोललेले असते हे सर्व आठवते आणि हसून ते शशिकांतला म्हणते की बाबा, मी वेडी आहेस का? मी फक्त इतकेच म्हणले की टार्गेट तर रेव रमावरती होते आणि फक्त तू आरतीला मारलेस, त्यामुळे चूक तर तुझीच आहे. तेव्हा शशिकांत लगेच हा रेवावर खूप ओरडतो की मूर्ख मुली, बेअक्कल आहे का? तेवढ्यात आज आईआजी तेथे येते आणि शशिकांत काय झाले असे विचारतो. काय चालले तुमचे दोघांचे? तर शशिकांत मुद्दा म्हणतो की आई ही खरंच खूप मूर्ख मुलगी आहे, एकतर अर्थाची जबाबदारी घेता हिला व्यवस्थित येत नाही आणि आता रडते. आजी म्हणते की आता रडून काय उपयोग, जरा जबाबदारीची जाणीव सुद्धा होऊन दे, देईन ना अर्थाला परत तिच्याकडे, असे बोलून आई आजी निघून जाते. तर शशिकांत रेवाला परत मूर्ख म्हणतो. त्यानंतर rama आणि Akshay झोपलेले असतात. अक्षयला मात्र काही झोप येत नसते, सारखे त्याला रेवाने जे काही बोललेले असते त्या गुंडाबरोबर की आरतीला मारण्याची सुपारी तू मी तुला दिली होती, पण तू तू कुठे बोललास तर तू जिवंत राहणार नाही. तुला रमाला मारायची सुपारी दिली होती, तू तर आरतीला उडवलेस, मग आता आरतीला मारण्याचा ब्लेम तुझ्यावर आला, मी तर हात वर करणार, असे आठवून Akshay लगेच घाबरूनच उठतो. तेव्हा रमाला सुद्धा जाग येते आणि ती विचारते की काय झाले, तुम्हाला काही स्वप्न पडले का? अक्षयला खूप घाम आलेला असतो आणि ती लगेच अक्षयला पाणी देते आणि काय झाले, काही असं वाईट घडले का, स्वप्न पडले का असे विचारू लागते. तेव्हा Akshay रमाला म्हणतो की मला तुला काहीतरी सांगायचे. त्यानंतर इकडे शशिकांत एका गुंडाला फोन करतो आणि कावेरीला तो उचलण्याची म्हणजे किडनॅप करण्याची सुपारी देतो. काम झाल्यानंतर मला कळव, मी तुला ॲडव्हान्स पाठवतो. तर Akshay इकडे रमाला सांगत असतो की त्या रेवाला आपण घरात ठेवायला नको, तिला आपण पोलिसांना सर्व सांगूयात. rama म्हणते की अहो काय झाले ते तरी सांगा. तर Akshay म्हणत असतो की तिने फ-, खूप मोठा गुन्हा केला आहे. तर rama विचारते की कसला गुन्हा? तेव्हा rama विचारत असते की अहो काय झाले ते तरी सांगा. तर तेवढ्यात तिच्या मोबाईलवर कॉल येतो. rama फोन घेते तर कावेरी खूप रडत असते. तर rama विचारते की अगं आई काय झाले सांग, तू का रडतेस? तेव्हा कावेरी रडतच म्हणते की अगं काही लोक घरात घुसले आणि आपल्या मंगलाला पकडून नेले. ते ऐकून तर रमाला धक्काच बसतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये शशिकांत हा रेवाला सांगत असतो की rama आणि Akshay यांना मी एका वेगळ्या प्रकरणात अडकून टाकलेले आहे, ते त्या गोंधळातून बाहेर निघण्याच्या आतमध्ये तू त्या ड्रायव्हरला गायब कर. त्यानंतर शशिकांत Akshay ला विचारत असतो की मला असे कळले की तुझ्या बायकोच्या मावशीला किडनॅप केले. तर गाडीमध्ये Akshay हा rama ला सांगत असतो की आपण दुकानामध्ये अडकणे आणि दुसऱ्या दिवशी Reva च्या मागे जायचे असताना आपण तेथे अडकून बसणे ह्या सर्वामागे काहीतरी कनेक्शन असल्यासारखे तुला वाटत नाही का? तेव्हा rama आणि Akshay विचारातच पडतात. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.